सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
विद्यार्थी महात्मा गांधी विद्यालयाचे सर्व विद्यार्थी, सर्व सामाजिक संघटना कर्जत दोन ऑक्टोबर दोन हजार वीस पासून स्वच्छता, वृक्षारोपण आणि वृक्षाचं आपण निरीक्षण करायचं आहे. ज्यांना जे साहित्य लागेल, खोरे लागेल, आज श्रमदानातून महावृक्षारोपण संपन्न होत आहे. एक हजार.
राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांची जयंती कर्जतमध्ये सर्व सामाजिक संघटना, वन विभाग आणि सर्व शाळा, कॉलेज, महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी तब्बल एक हजार चारशे साठ झाडे लावून साजरी केली. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्व सामाजिक संघटना कर्जत शहरामध्ये मागील जवळपास एक हजार चारशे साठ दिवसांपासून शहरामध्ये वृक्षारोपण संवर्धन कार्यक्रम राबवत आहे. वृक्षारोपण, स्वच्छता अभियान, पर्यावरणाची ही चळवळ कर्जतमध्ये गांधी जयंतीच्या निमित्ताने बरोबर चार वर्षापूर्वी सुरू.
जानेवारीमध्ये आम्ही त्या ठिकाणी जातो. मागच्या वर्षी लावलेली झाडं पुढच्या वर्षी आम्ही त्या ठिकाणी त्याचं संगोपनाचं काम करतो. पंढरपूरला जात असताना अनेक आम्हाला वृक्ष वृक्षावर किल्ल्यावरची रॅली असेल, सिंहगड रॅली असेल, त्या ठिकाणी जामखेडची रॅली असेल, मला आनंदाने सांगावं त्या ठिकाणी बाहेर काढण्यात आला आणि कर्जत शहर स्वच्छ सुंदर करण्यात आलं. ज्या कर्जत शहराला, ज्या कर्जत तालुक्याला श्रमदान अविरत सुरू आहे, सर्व सामाजिक ते स्वच्छ करून आम्ही कर्जत शहरात डस्टबिन तयार करून त्या ठिकाणी कर्जत शहरात आम्ही जवळजवळ दोन हजार डस्टबिन टाकाऊपासून टिकाऊ पद्धतीचं काम देखील त्या ठिकाणी हलकं झालं च्या वतीनं करण्यात आलेलं आहे. मला आनंदाने आणि अभिमान अभिमान
ती गाडी माग घ्या आणि फोटो येणार रे.
मी या जे हवामान परिषद सत्तावीसावी हवामान परिषद संयुक्त संयुक्त राष्ट्रसंघाच्या वतीने दोन मिनिटासाठी त्या ठिकाणी संयुक्त राष्ट्रसंघाच्या व्यासपीठावर या ठिकाणी असणारे देणगीदार असतील, मी त्यांचा आवर्जून उल्लेख करेल.
माग एक
परदेशात असणारे कर्जतकर असतील, त्या कुंपणाच्या भोवती चौदाशे साठ दिवस सलग श्रमदान करणारं हे संघटन.
ए यार, मी एवढं करू.
आज एक हजार चारशे साठ झाडं या ठिकाणी लावण्यात आले आहेत आणि ज्या जैवविविध प्रकल्प या ठिकाणी उभारला आहे त्या विभागाचे सर्व अधिकारी देखील आहेत, वन विभागाचे.
साहेब, एक वेगळा प्रकल्प या ठिकाणी सामाजिक संघटनेच्या माध्यमातून राबवलं जातं, कसं पाहता या सगळ्या प्रकल्पाकडे?
आज भांडेवाडी जैवविविधता उद्यानामध्ये वन विभाग आणि सर्व सामाजिक संघटना यांच्यामार्फत या संघटनेत चौदाशे साठ दिवस पूर्ण झाल्याच्या दिनानिमित्त चौदाशे साठ वृक्षारोपण करून आम्ही हा दिवस या ठिकाणी साजरा करत आहोत. आपण पाहिलं असेल तर आज राष्ट्रपिता महात्मा गांधी तसेच पूर्व प्रधानमंत्री लालबहादूर शास्त्री यांची जयंती आहे. त्याचबरोबर कालपासून वन्यजीव सप्ताह ही साजरा आपण करत आहोत. याचबरोबर स्वच्छता पंधरवडा याचा आज शेवटचा दिवस आहे. या दुग्ध शर्करा योगाचा आपण औचित्य साधून या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे.
जवळपास एक हजार चारशे साठ आज दिवस झाले की सर्व सामाजिक संघटना या ठिकाणी कर्जत शहर आणि तालुक्यामध्ये विविध वृक्षारोपण आणि स्वच्छता अभियान राबवत आहे. तब्बल एक लाखापेक्षा जास्त वृक्ष या ठिकाणी आत्तापर्यंत लावण्यात आलेले आहेत. आजही या ठिकाणी आगळ्या वेगळ्या पद्धतीने वृक्षारोपणाचा कार्यक्रम होत आहे. या ठिकाणी सुनंदाताई पवार आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. एक वेगळं पर्यावरणाचं काम आपल्याला कर्जत तालुक्यामध्ये पाहावयास मिळतं सर्व सामाजिक संघटनेच्या माध्यमातून. कसं पाहता, आज तुम्ही स्वतःही श्रमदानासाठी आलेला आहात, वृक्षारोपण करण्यात आले,
नमस्कार. खरं तर मी साक्षीदार आहे ही जेव्हा एक काम हाती घेतलं समाजसेवी संघटनांनी, या सगळ्या कामाला मी स्वतः साक्षीदार आहे आणि चार वर्षापूर्वी सुरू केलेलं काम आज सातत्यपूर्ण चालू आहे. याचा खरं तर ह्या सगळ्या टीमचं मला मनापासून अभिनंदन करायचं. मला स्वतःला खूप अभिमान वाटतो की एखादं, कारण माझा तो स्वभाव आहे की एखादं काम हातात घेतलं तर ते सातत्यपूर्ण चालू ठेवणं हा माझा स्वभाव आहे आणि ह्या लोकांचं त्यामुळे मला कौतुक आहे की बऱ्याच वेळेला कामं सुरू होतात पण मध्ये खंड पडतो किंवा राहत नाही सातत्य त्याच्यात. पण आज चार वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या चार वर्ष पूर्ण झालेल्या निमित्ताने जेवढे दिवस झालेत तेवढे झाडं आज आपण या ठिकाणी सर्व लोक, मुलं आहेत, शाळेतली मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, माझ्या नगरसेविका आहेत, नगराध्यक्ष आहेत, उपनगराध्यक्ष आहेत, त्याचबरोबर माझे सर्व समाजसेवी संघटनेचे सर्व माझे शिलेदार आहेत. त्यामुळं आम्ही सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही हा वृक्षारोपणाचा इथं छान कार्यक्रम इथं घेतला. आज दोन ऑक्टोबर आहे, गांधी जयंती आहे आणि अशा या पवित्र दिवशी आज आपण हा कार्यक्रम घेतला आहे आणि मनापासून अभिनंदन. लावायचं सोपं आहे, जगवायचं अवघड आहे, पण आम्ही तेही काम संघटना चांगल्या पद्धतीने करतात आहे. उन्हाळ्यामध्ये खूप काळजी घ्यावी लागते, पाणी द्यावं लागतं, पण हे पण त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आव्हान पेललेलं आहे, त्यामुळे मनापासून अभिनंदन.
या निमित्ताने काय संदेश द्याल, आज गांधी जयंती आहे?
धन्यवाद. एकतर महात्मा गांधी आपल्याला समजलेच नाहीत, महात्मा गांधी समजून घेणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे महात्मा गांधींच्या जयंतीच्या दिवशी ज्या माणसाने पुरं आयुष्य एका वेगळ्या पद्धतीने व्रतस्थ जगले त्या माणसाच्या जयंतीच्या दिवशी आज खूप मोठा असा चांगला उपक्रम या समाजसेवी संघटनांनी घेतला आहे, याबद्दल मला खरं तर त्यांचं अभिनंदन करायचं आहे.
आपण या ठिकाणी पाहिले की आज एक हजार चारशे साठ झाडं लावून एक आगळ्या वेगळ्या पद्धतीची गांधी जयंती आणि वृक्षारोपण या ठिकाणी सर्व सामाजिक संघटनेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. गणेश जेवरे, अहमदनगर.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कट हे कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.